विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूक अत्यंत उत्साहात आणि लोकशाही पद्धतीने पार झाली आणि त्या निवडणुकीचा निकाल पारदर्शक वातावरणात आणि उत्साहात जाहीर झाला. या निवडणुकीचे विजयी झालेले विद्यार्थी त्यांचा शपथविधीचा समारंभ करण्यासाठी आज मी इथे उभे आहे. तरी मी मान्यवरांना या शपथविधीचा समारंभ सुरू करण्याची परवानगी मागतो. आभारी आहे मॅडम. तर सर्वप्रथम मी मान्यवरांना आपल्या विद्यार्थ्यांना पदभार प्रदान करण्यासाठी विनंती करतो. विद्यार्थी प्रतिनिधी कुमार राहुल पंडित पाटील याला मंचावर आमंत्रित करतो. त्यांनी विद्यार्थिनी प्रतिनिधी पदाचा पदभार प्रदान करावा.
सर्व प्रतिनिधींनी माझ्या पाठोपाठ शपथ घ्यायची आहे. मी
मी राहुल पंडित पाटील.
मी भाग्यश्री नानाभाऊ भामरे. मी राधिका विलास माळी. मी सानवी मुकुंदराव अमृतसागर. मी योजना संजय शिंदे. मी पूजा मोटुवाघ. मी वैष्णवी ज्ञानेश्वर
आम्ही प्रतिनिधी म्हणून शपथ घेतो की मी माझ्या सर्व जबाबदाऱ्या आणि कर्तव्य प्रामाणिकपणे आणि निष्ठापूर्वक पार पाडेन. मी माझ्या सहकारी विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी सदैव तत्पर राहीन. त्यांच्या सूचना आणि समस्या विद्यालयाच्या आणि महाविद्यालयाच्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी मी एक दुवा म्हणून काम करेन. मी माझ्या महाविद्यालयाचे आणि विद्यालयाचे नियम व कायदे काटेकोरपणे पाळीन आणि सर्वांना त्याचे पालन करण्यास प्रोत्साहित करीन. मी माझ्या पदाचा उपयोग कोणत्याही स्वार्थासाठी करणार नाही. मी माझ्या पदाच्या प्रतिष्ठेचे नेहमीच रक्षण करेन. माझ्या कामातून माझ्या विद्यालयाचा आणि महाविद्यालयाचा सन्मान वाढवेन आणि प्रगतीसाठी नेहमी प्रयत्नशील राहीन. जय हिंद.